लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आज रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. आपल्याकडे निर्धारित वेळेमध्ये दुपारी तीन वाजेपर्यंत एकूण सात उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्यामध्ये सर्वश्री विश्वास पंडित मस्के, किरण सखाराम बर्डे, खान एजाज अहमद, गोरखनाथ राजपूत राठोड, जियाउल्लाह अकबर शेख, मोहम्मद मोहसिन, साहेब खान याशीन खान अशा सात उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. आपणाला माहिती आहे, उमेदवारी अर्जाची छाननी झाल्यानंतर आपल्याकडे चौवेचाळीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये होते. त्यापैकी आज सात जणांनी निर्धारित वेळेमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे आता एकूण सदोतीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत. आता नुकतंच या ठिकाणी त्या सर्व उमेदवारांना चिन्ह वाटपाची जी प्रक्रिया आहे ती निवडणूक आयोगाच्या डायरेक्शनप्रमाणे, नियमाप्रमाणे या ठिकाणी संपन्न झालेली आहे. सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते, काही जणांचे सूचक एजंट पण उपस्थित होते. त्यामध्ये जे राष्ट्रीय पक्ष आहेत, स्टेट पक्ष आहेत, पार्टी आहेत, मान्यताप्राप्त नोंदणी, ज्यांचा ए बी फॉर्म आहे आणि फॉर्म मंजूर झालेला आहे, अशांसाठी त्यांना राखीव केलेले निवडणूक चिन्ह देण्यात आले. त्यानंतर नोंदणीकृत जे पक्ष आहेत त्या पक्षांच्या उमेदवारांना त्यांच्या पसंतीप्रमाणे चिन्ह दिले. काही पसंती क्रमांकामध्ये एका उमेदवाराने समान चिन्ह मागितलेले होते पहिल्या पसंती क्रमांकावर, त्यामुळे निवडणूक आयोगाच्या डायरेक्शनप्रमाणे लॉट काढून काही उमेदवारांना जे फ्री सिम्बॉल आहे त्यातलं चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे. उमेदवार त्यांना मिळालेलं चिन्ह याची यादी अंतिम जे टाईप करण्याचं काम सुरू आहे ते थोड्याच वेळामध्ये आपल्याला दिली जाईल. तर छाननीचा म्हणजे एकंदरीत हा जो पहिला टप्पा होता, उमेदवारी अर्जाचं स्वीकृती, नंतर उमेदवारी अर्जाची छाननी, उमेदवारी अर्जाची माघारी घेणे आणि माघारी घेतल्यानंतर राहिलेल्या कंटेस्टिंग कॅन्डिडेटला जे निवडणूक रिंगणात आहेत त्या उमेदवारांना चिन्ह वाटप करण्याचा हा पहिला टप्पा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
अ, सर, किती ईव्हीएम लागणार आहेत आता? म्हणजे जसं एका ह्याच्यावर सोळा
आता सध्याच्या एकंदरीत उमेदवारांच्या संख्येवरून आम्हाला तीन बॅलेट युनिट लागणार आहेत.
आणि एकूण संख्या,
कशाची?
बॅलेट युनिटची एकूण संख्या पूर्ण मतदारसंघामध्ये
नाही, आता आपल्याकडे दोन हजार चाळीस मतदान केंद्र आहेत. एक लागला असतं तर दोन हजार चाळीस लागणार होते. आता आपल्याला किती? सात हजार तीनशे चौवेचाळीस राखीव त्याच्यामध्ये आपण काय ठेवतो त्या पद्धतीनं आपल्याला ते लागणार आहे. बॅलेट युनिटची संख्या वाढेल, कंट्रोल युनिट एकच लागणार आहे आणि व्ही व्ही पॅट पण एकच लागणार आहे.
असं काही झालं का की एखादा उमेदवार माघार घेण्यासाठी आला होता परंतु वेळ संपली आणि त्याला परत जावं लागलं किंवा रिटर्न जावं लागलं?
नाही नाही, असं काही झालेलं नाहीये. मुळातच खूप कमी उमेदवारी अर्ज मागे आलेले आहेत, त्यामुळं असं कटाकटी टाईमवर कुणी आलंय. आणि विशेष म्हणजे आम्ही प्रत्येक उमेदवाराकडून हे वदून घेतलेलं आहे की मी स्वतः होऊन स्वयंस्फूर्तपणे उमेदवारी अर्ज मागे घेतोय, मला कोणीही दबाव टाकला नाही किंवा कोणी मला जोर जबरदस्ती केलेलं नाही, असं प्रत्येकाकडून आम्ही घोषित करून त्यांचं सिग्नेचर त्यावर घेतलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही उमेदवारांना कुठलाही त्रास त्याच्यामध्ये होणार नाही, झाला नाही, याची पण आम्ही खबरदारी घेतलेली आहे. आणि पावणे तीनलाच शेवटचा उमेदवार जो विड्रॉल घेतला तो पावणे तीनला आला होता, त्यानंतर कुणी आलेलं नाही.
हे सात उमेदवार जे ज्यांनी माघार घेतली ते सगळे सर्व सातही जण स्वतः आले होते की कोणी सूचक अनुमोदक पाठवले होते किंवा?
नाही नाही, स्वतःच आलेले होते. आम्ही बाहेर लक्ष ठेवून होतो. काही गर्दी वगैरे एखाद्या उमेदवारासोबत असेल तर आम्ही अगोदरच सूचना देऊन ठेवलेले होते की आम्हाला असं कोणी जबरदस्ती घेऊन आलेलं आहे आणि त्यांना विड्रॉल करायला लावलेला आहे असं बिलकुल झालेलं नाहीये. आणि उमेदवारांनी स्वतः सुद्धा हे मान्य केलेलं आहे.
समाधानी चेहरे होते सर. समाधानी चेहरे होते बघ.
समाधान हा फार महत्त्वाचा विषय आहे. आम्ही आता चिन्ह वाटताना सुद्धा मी प्रत्येकाला दोन दोन वेळेस विचारलं. इवन पारदर्शकपणाचा मला एक चांगला अनुभव आज आला की आम्हाला जे ड्रॉ काढायचं होतं आम्हाला लहान मुलगा मिळत नव्हता, मग आम्ही ते बरणीमध्ये चिठ्ठ्या टाकल्या आणि मग मी डोळे झाकून जेव्हा चिठ्ठ्या उघडल्या तेव्हा सगळ्यांनी उठून टाळ्या वाजवल्या.
अच्छा, तुम्ही.
म्हणजे डोळे हा डोळे उघडे ठेवून सुद्धा चिठ्ठी काढली नाही हे त्यांना स्वतःहून समाधान वाटलं. म्हणजे प्रत्येकाचं समाधान होणं आणि जे झाल्यानंतर सुद्धा प्रत्येकाला मी विचारलं कुणाची जर काही शंका असेल, तुम्हाला काही नियम बघायचे असेल तर पुस्तकं आमच्या सोबत आहेत. आणि या ज्या पद्धतीनं आम्ही केलेलं आहे ते तंतोतंत पद्धतीनं आयोगाच्या सूचनेप्रमाणेच केलेलं आहे. कुणाची काही शंका ऑब्जेक्शन असेल तर सांगा, तर कुणाही ऑब्जेक्शन घेतलं नाही. उलट त्यांनी इव्हन ऑब्झर्वर सरासोबत सुद्धा त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. ऑब्झर्वर सरांनी नंतर सर्व उमेदवारांशी वार्तालाप या ठिकाणी केलेला आहे.
किती किती ड्रॉ झाले मग?
तर लॉटरी कोणत्या चिन्हासाठी कोणत्या चिन्हासाठी काढावं लागली?
किती ड्रॉ झाले? ड्रॉ ड्रॉ किती झाले?
ड्रॉ जो आहे कोणत्या चिन्हासाठी जास्त मागणी होती?
ऑटो रिक्षा आणि रोड रोलर आणि कपाट तीन साठी आम्हाला चिठ्ठ्या टाकावं लागल्या.
Auto rickshaw, road roller, कपाट.
धन्यवाद.